नमस्कार, स्वागत आहे तुमचं झायका महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे आत्तापर्यंतची सर्वात सोपी आणि अगदी कमी वेळात होणारी मच्छी करी, एकदम गावठी स्टाईल, जे तुम्हालासुद्धा घरी तयार करता येईल कमी साहित्यात आणि एकदम चवदार. व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटीपर्यंत पहा. तर वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेतले कतला मासे, अशा पद्धतीने कापून घेतला आहे आणि त्याचसोबत स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आणि मसाल्यामध्ये आपण घेतला आहे भाजलेल्या कांद्याचा पेस्ट, लसण पेस्ट, मीठ, मिरची पावडर, धनिया पावडर, मसाला, हळद आणि वाटलेला खोबरा. कढईमध्ये एक वाटी तेल घेऊ, लसण पेस्ट, थोडा मीठ, हळद, लगेचच मिरची पावडर, भाजलेल्या कांद्याचा पेस्ट चांगलं कालवून घेऊ. तर आता यात आपण मासे टाकून देऊ, चांगलं मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये. आणि राहिलेले काही इतर मसाले आपण थोड्या वेळाने टाकून देऊ. मच्छी शिजायला पाणी टाकून देऊ आपण, चांगलं कालवून घेऊ. मच्छीमध्ये पाणी टाकून आपण चांगलं कालवून घेतलंय. तर आता आपण यात खोबऱ्याचा पेस्ट टाकून देऊ वाटलेलं, परत एकदा मिक्स करून घेऊ. धनिया पावडर, मसाला, पाणी टाकल्यानंतर आपण मसाले वरतून टाकले आहे, कारण तेलामध्ये जास्त जळायची शक्यता राहते. तर झाकून फक्त पाच मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे. पाच मिनिटं झाले आणि आपली मच्छी करी बनवून तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता रस्सा एकदम छान तयार झाला आहे आणि मच्छीसुद्धा त्यासोबत एकदम छान शिजून गेली आहे. तर गॅसला आता आपण बंद करून टाकू आणि वरतून थोडा कोथिंबीर टाकू,
थांब.
परत मिक्स करून घेऊ चांगलं. दुसऱ्या भांड्यामध्ये काढू शकता तुम्ही अशा पद्धतीत. तर ही मच्छी करी बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. सगळ्यात सोपी मच्छी करी बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ये. तोडून दे चालू.